प्रमाणावर जर विकासाची कामं करायची असतील तर तुम्हाला राज्याचा निधी, केंद्र शासनाचा निधी आणावा लागतो. घरपट्टीवर आणि पाणीपट्टीवर नगरपालिका पगारसुद्धा देऊ शकत नाही. यांनी सांगावं की यांनी कुठचं मोठं काम असं केलं की जे राज्य सरकारकडून वगैरे केले.
पण ते आता भाजपमध्ये गेलेत, म्हणजे भाजपकडून तुम्हाला घेरण्याचा हा सगळा प्रयत्न आहे का?
नाही नाही नाही, असं आहे, तुम्हाला मानणारे जे लोक असतात ते नेहमी स्ट्रॉंग तुमच्या पाठीशी असतात. कुठे गेल्याने आणि कोणी कपडे बदलल्याने माणूस बदलत नाही किंवा त्याची थिंकिंग बदलत नाही किंवा विचार बदलत नाही. त्यामुळे मी तर कधी एक अवाक्षरसुद्धा बोललो नाही. भाजपमध्ये ते गेले, इतर ठिकाणी बघा, राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अशी चर्चा झाली की अपोजिटचा व खोतकरांच्या समोर गोरंट्याला घेतलं की त्यांची वाकयुद्ध सुरू झालं 8-10 दिवस. मी इग्नोर केलं, मी पाहिलं बघितलं, म्हणजे त्याच्याबद्दल एक शब्दही बोललो नाही. कारण तुमच्या कर्तृत्वावर तुम्हाला जर विश्वास असेल, एकदा झालं अपघाताने, पण नंतर एवढा सगळा ट्राय होऊन माझ्यासमोर एक दुसरा राष्ट्रवादीचा उमेदवार उभा करून देखील त्या उमेदवाराच्या पेक्षा जास्त मला 78,500 मतं अजित पवारांच्या पेक्षा जास्त मिळेल संभाजी झेंडेंपेक्षा.